सरकारनं लाडक्या बहिणींना पुढच्या सहा महिन्यांचा लाभ आधीच देऊन टाकावा अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे. ठाकरे यांच्या या मागणीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. विरोधकांना लाडकी बहीण योजनेवर बोलण्याचा अधिकारच नाही. ही योजना आणली होती तेव्हा त्यांनी विरोध दर्शवलेला होता, त्यामुळे आता त्यांना या योजनेवर बोलण्याचा अधिकार नाही अशी टीका एकनाथ शिंदे यांनी केली आहे.
आता तुम्ही विषय काढलाच आहात तर माझं आणखीन मत आहे की जसं निवडणुकीच्या वेळेला दोन तीन महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणीचे तुम्ही दिले होते, तसे पुढच्या सहा महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणींना आत्ता द्या.
या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे कुठलीही बँक वसुलीसाठी तगादा लावणार नाही, कुठले वसुलीचे पत्र पाठवणार नाही. त्याचबरोबर हे जे तुम्ही कारखाना हे प- प- जे साखर कारखान्याचा विषय जो आहे या बाबतीत देखील शेतकऱ्यांना कुठेही तोशीस लागणार नाही, शेतकऱ्यांना कुठलंही नुकसान होणार नाही आणि शेतकऱ्यांकडून कुठलाही पैसा वसूल केला जाणार नाही.